murtijapur रेल्वे सुरक्षा बलाने सिग्नल प्रणालीतील तांब्याच्या तारांची चोरी करणाऱ्या आरोपींना अटक केली. मुद्देमालासह आरोपी पकडले असून रेल्वे अधिनियमांतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला. आरपीएफ पथकाची कारवाई कौतुकास्पद ठरली आहे.
murtijapur रेल्वे सुरक्षा बलाने रेल्वे सिग्नल प्रणालीतील तांब्यांच्या ताराची चोरी करणाऱ्या आरोपींना जेरबंद करत मोठे यश मिळवले आहे. murtijapur ते माना रेल्वे स्थानकादरम्यान सिग्नल रूममधील तांब्याच्या तारांची चोरी झाल्याची घटना घडली होती. या प्रकरणी आरपीएफ पथकाचे निरीक्षक सुनील कुमार सिंग यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू करण्यात आला. तपासादरम्यान मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे चोरट्यांनी चोरीचा माल एका व्यावसायिकाला विकल्याचे उघडकीस आले. व्यावसायिकाकडे पाहणी केल्यानंतर सुमारे 6500 रुपयांच्या तांब्याच्या तारांचा माल रेल्वेचाच असल्याचे सिद्ध झाले. या प्रकरणात आरोपी विजय मधुकर शेंडे वय 23 वर्ष राहणार धोत्रा, रोहित नाना बोबडे वय 17 वर्ष राहणार सिद्धार्थनगर आणि खरेदीदार व्यावसायिक मोहसिन खान वय 43 वर्ष राहणार जुनी वस्ती murtijapur यांना अटक करण्यात आली आहे. आरोपी विरुद्ध रेल्वे अधिनियम कलमांतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला आहे. या यशस्वी कारवाईत उपनिरीक्षक सुनील डोंगरे, सहाय्यक उपनिरीक्षक SN Roy आणि आरपीएफ पथकाने महत्त्वाची भूमिका बजावली. या प्रकरणाचा पुढील तपास सुरू असून रेल्वे मालमत्तेच्या सुरक्षिततेसाठी आरपीएफची तत्परता आणि कारवाई कौतुकास्पद ठरत आहे. रेल्वे मालमत्तेच्या सुरक्षेसाठी murtijapur आरपीएफ पथकाने दाखवलेली दक्षता आणि तत्परता निश्चितच प्रशंसनीय आहे.